चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी नंदगाव वसाहतीकडील संयुक्त मोजणी केलेल्या रस्त्याची हद्द कायम. कोथळी, तालुका शिरोळ येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याची 9 ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांच्या आदेशाने झालेल्या संयुक्त मोजणीची बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी रस्त्याची हद्द कायम करण्यात आली. मात्र आता 12 फुटाचा रस्ता करताना प्रशासनाला झाडे, शेड, शेती आदीचे अतिक्रमण काढावे लागणार आहे. 15 जुलै रोजी तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीनुसार तहसीलदारांच्या आदेशाने वहिवाटीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गट नंबरची संयुक्त मोजणी गत महिन्यात शिरोळ भूमापन विभागाच्या वतीने करण्यात आली होती. आज बुधवार रस्त्याच्या हद्दी भूकर मापकच्या साहाय्याने दाखवून हद्द कायम करण्यात आली. नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्या पक्का नसल्याने पावसाळ्यात पाणी थांबते. नंदीवाले समाजाला चिखलातून मार्ग काढत जावं लागते. लोकप्रतिनिधी व शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत गतवर्षी विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय या समाजाने घेतला होता. तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याची आश्वासन दिल्यानंतर बहिष्कार मागे घेतले होते. निवडणुकीनंतर 1 मे रोजी रस्त्यासाठी नंदिवाले समाजाने तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाचा निर्णय घेतला होता. पण तहसीलदारांनी उपोषणापूर्वी लवकरच रस्त्याची मोजणी करून हद्द निश्चित करू असे आश्वासन दिले. 8 दिवसात 9 मे रोजी मोजणी होऊन 23 जून रोजी हद्द निश्चित करण्यात आली. 25 जुलै रोजी या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शेतकऱ्यांची व नंदीवाले समाजाची बैठक तहसीलदार कार्यालयात संपन्न झाली. हद्द निश्चितीप्रमाणे रस्ता करण्यात येणार आहे अशी प्रशासनाची भूमिका तहसीलदारांनी स्पष्ट केली. यावर काही शेतकऱ्यांनी आम्ही मोजणीचे पैसे भरले आहेत, आमची मोजणी झाल्यानंतर रस्ता करावा, तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गटाची संयुक्त मोजणी करावी अशी मागणी केली होती. त्या बैठकीतील निर्णयानुसार तहसीलदारांच्या आदेशाने 9 ऑक्टोबर रोजी संयुक्त मोजणी पूर्ण करण्यात आली होती. आज हद्द निश्चित करण्यात आली. मोजणीसाठी आलेले भूमापक विभागाचे योगेश गोरे म्हणाले, आज झालेल्या संयुक्त मोजणीचा अभ्यास करून आज रस्त्याची हद्द निश्चित करण्यात आली आहे. अतिक्रमणाबाबत पुढील कारवाई तहसीलदारांच्या आदेशाने होईल. यावेळी भूमापक विभागाचे संजय तेली, तलाठी राहत शेख, कोतवाल रेश्मा मुजावर, शेतकरी व नंदीवाले समाजातील नागरिक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.